कोल्हापूरवर यावर्षी सुद्धा महापुराचं संकट घोंगावत आहे आणि असाच पाऊस सुरू राहिला तर उद्याच पंचगंगा नदी धोक्याची पातळी गाठेल अशी भीती जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी व्यक्त केलेली आहे. तर नागरिकांनी स्थलांतरासाठी तयार राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुखे यांनी.
आपल्यासोबत कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार सर आहेत. सर, काय सांगाल, पावसाचा जोर कायम आहे, नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे, काय वाटतंय एकूणच पंचगंगा नदीची पाणी पातळी पाहता?
काल सकाळपासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि खास करून जे आपली पर्वतीय तालुके आहेत म्हणजे राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी या तालुक्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. 150 ते 250 mm पर्यंत पावसाची 24 तासामध्ये नोंद झालेली आहे आणि यामुळे आपली जी पंचगंगा नदी आहे, जिचा उगम याच परिसरातून होतो, त्या पंचगंगा नदीचं पाणीसुद्धा अगदी झपाट्याने वाढलंय. सकाळी 8 ते 7 पासून मागच्या 24 तासांचा जर विचार केला तर जवळपास 9 फुटाने पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ वाढलेली आहे आणि आज दुपारी 2 वाजता त्यामध्ये आणखी 2 फुटांची भर पडलेली आहे. त्यामुळे पावसाचा जोर जर असाच चालू राहिला तर कदाचित उद्या सकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत तरी आपली परिस्थिती थोडीशी गंभीर होईल आणि पंचगंगा नदीचं पात्र धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचेल अशी आमची अपेक्षा आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासन कशा पद्धतीने सज्ज झाले, कारण धोका पातळी गाठल्यानंतर अनेक नागरिकांचं स्थलांतर करण्याची गरज आहे, त्या पार्श्वभूमीवरती काय उपाययोजना केल्या गेल्या?
सर्वप्रथम तर सर्व जी आमची ग्राउंड लेवल यंत्रणा आहे ती संपूर्णपणे ॲक्टिव्ह आहे. सर्वजण आता आपापल्या हेडक्वार्टरला, आपापल्या लोकेशनला, आपापल्या गावांमध्ये स्थित आहेत आणि जिल्हा प्रशासनाकडून ज्या पण सूचना येत आहेत त्यांचं अतिशय तातडीने सर्व गावकऱ्यांपर्यंत किंवा शहरी नागरिकांपर्यंत या सूचना पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. मागील 2 वर्षांपासून आपल्या जिल्ह्यामध्ये एक पब्लिक ॲड्रेसल सिस्टम नावाची एक व्यवस्था राबवण्यात आली आहे, ज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातूनच आपण प्रत्येक गावामध्ये लावलेला लाऊडस्पीकर आपण नियंत्रित करू शकतो. त्यावरूनही आम्ही आता सर्वांना माहिती देणं सुरू केलेलं आहे. 2021मध्ये त्याचा खूप चांगला फायदा पूर परिस्थितीत आम्हाला झाला होता आणि याही वेळी त्याचा अतिशय चांगला फायदा होत आहे. लोकांपर्यंत अगदी तातडीचे संदेश आम्ही त्यावरून पोहोचवत आहोत आणि लोकांचंही सहकार्य आम्हाला मिळत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळुके, News18 Lokmat, Kolhapur.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी बडक्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.